मुरुममध्ये मुसळधार पावसाने बेनीतुरा तलाव तुडुंब, सांडव्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह. बुधवारी दिनांक 13 ऑगस्ट रोजी मध्यरात्री मुरुम शहरात कमी ते मध्यम स्वरूपाचा तर शहर परिसरात मोठा पाऊस झाला. मात्र आधीच भरलेल्या बेनीतुरा तलाव परिसरात झालेल्या पावसामुळे तलाव तुडुंब भरून सांडव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले आहे. यापूर्वी सांडव्यातून फक्त अल्प प्रमाणात पाणी जात होते, परंतु आता तलाव 100% भरल्याने पाणी जोरात ओसंडून वाहत आहे. मुरुम शहरातून आष्ट्याकडे जाणाऱ्या मार्गावर असलेल्या भीमनगर स्मशानभूमी येथील पुलाच्या खालून पाण्याचा प्रवाह मोठ्या वेगाने जात असल्याचे चित्र पाहायला मिळाले. पुलाला पाणी चिटकून जायला 2 ते 3 फूट कमी आहे. हे पाहण्यासाठी नागरिकांनी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे दिसून आले. या परिस्थितीने परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाची भावना दिसून आली असून पाणी साठ्यामुळे पिकांच्या पाण्याची गरज पूर्ण होणार आहे. मात्र कांदा, मूग यासारखी हंगामी पिके घेतलेल्या शेतकऱ्यांना पाण्याच्या अतिरेकामुळे नुकसान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे काही भागात आनंद आणि काही भागात चिंता असे मिश्र वातावरण आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब करून, फॉलो करून, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.